नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक तेराशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा सोयाबीन लोकल, आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक पाच हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक दोनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक एक हजार नऊशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक बाराशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव सोयाबीन लोकल आवक चारशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा हजार दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार चारशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एक हजार त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. औरत शहाजनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे त्रेपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. भद्रावती सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार एकशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. तरी होते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.